नमस्कार, मी Dr. Jeevan Ladi, eye surgeon from Pune. मोतीबिंदू किंवा कॅटरॅक्टच्या शस्त्रक्रियेमध्ये डोळ्यामध्ये लेन्स बसवली जाते, त्याला इंट्राऑक्युलर लेन्स किंवा IOL असं म्हणतात. ते कोणता ब्रँड सगळ्यामध्ये बेस्ट आहे असा प्रश्न विचारला जातो. मल्टीनॅशनल कंपनीच्या येणाऱ्या सर्व लेन्स ह्या ऑन पार म्हणजे जवळपास सारख्याच आहेत. भारतामध्ये बनवणाऱ्या लेन्सेससुद्धा उत्तम आहेत, त्यासुद्धा ऑन पारच आहेत. ब्रँडपेक्षा कोणतं मटेरियल वापरलं गेलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यातलं हायड्रोफोबिक ॲक्रिलिक नावाचं जे मटेरियल आहे ते सगळ्यात जास्त इनर्ट आहे आणि ते सगळ्यात उत्तम आहे. त्यामुळे कंपनी आणि ब्रँड महत्त्वाचा नसून मटेरियल महत्त्वाचं आहे. कुठलीही लेन्स तुमच्या डोळ्यासाठी चांगलीच असणार आहे. आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, ते आपल्याला आपल्यासाठी योग्य लेन्स कोणती आहे ते सांगतील. धन्यवाद.